आद्विकच्या ऑपरेशन करिता कुठलाही शासकीय निधी न वापरता तब्बल 1.5 लाखाची रोख स्वरूपात केली मदत. तर पालकमंत्री विखे पाटील, आमदार अमोल खताळ, माजी खासदार सुजय विखे यांचे संगमनेर तालुक्यातील बांगर परिवाराने मानले आभार. बघा सविस्तर NEWS NMP वर.
नमस्कार काका, काय नाव आपलं?
माझं नाव दीपक शांताराम बांगर.
काय विषय होता आज तुम्हाला ज्या पद्धतीने मदत मिळाली, नेमकी ती कशासाठी मिळाली आणि कुणाकडून मिळाली?
हे माझा नातवाचा हात आहे ना, कुटी मशीनमध्ये गेला, त्याचे काय बोटं कट झाले, म्हणून सुजयदादांच्या माध्यमातून आम्हाला दवाखान्यासाठी 1.5 लाख रुपये रोख मिळाले.
म्हणजे हा कुठल्या शासकीय निधी होता का त्यांच्या वैयक्तिक याच्यातून?
नाही, वैयक्तिक निधी.
वैयक्तिक त्यांच्या, म्हणजे त्यांनी वैयक्तिक तुम्हाला मदत केली?
मदत केली. इकडे बघ.
कधी झाला या अपघात, कधी झालेला होता आणि मदत कधी मिळाली?
एक महिना 2 महिने झाले. अरे सरळ उभं राहा ना.
किती रक्कम मिळाली तुम्हाला?
हा?
रक्कम किती मिळाली तुम्हाला?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. सर, आपल्या गावातली घटना आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगणार का? आपण या सगळ्या गोष्टी करता आमदार अमोल खताळ आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जी मदत केली यावर काय आपलं मत व्यक्त करणार आपण?
रायतेवाडी गावचे आमचे दीपक मामा बांगर यांच्या नातवाचा खेळताना कुटी मशीनमध्ये हात गेला होता. तर त्याच दिवशी मला एक फोन आला की पानसरे हॉस्पिटलला अद्विकला आणलं गेलेलं आहे उपचारासाठी, तुम्ही तात्काळ तिथं या. तर त्याच दिवशी पानसरे हॉस्पिटलला मी स्वतः तिथं उपस्थित होतो. कुटुंब पूर्ण त्यांचं डिप्रेशनमध्ये गेलेलं होतं. त्यांचं कुटुंब, त्या कुटुंबावर फार मोठं एक संकट कोसळल्यासारखं एक हे झालेलं होतं आणि त्याला तात्काळ ऑपरेशनची आवश्यकता होती आद्विकला. तर डॉक्टरांनी खर्च पण त्याला फार मोठा खर्च सांगितलेला होता. त्याचवेळी अमोल भाऊंच्या मार्गदर्शनातून, अमोल भाऊं खताळ पाटलांच्या मार्गदर्शनामधून त्यांचं अद्विकचं मुख्यमंत्री सहाय्यता निधीकरिता आम्ही त्यावेळी प्रयत्न केले होते. ऑनलाईन प्रणालीद्वारे एक मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी मागणी केली होती. परंतु त्यावेळी नेमकी विधानसभेची अधिसूचना जारी झालेली होती, आचारसंहिता होती. त्यावेळी मुख्यमंत्री सहाय्यता निधी मिळण्यासाठी तिथून रिस्पॉन्स मिळत नव्हता. तर अमोल भाऊंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेण्याकरता आम्हाला मुंबईला पाठवलं होतं. परंतु त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांची त्यांची तब्येत बरी नसल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांची आमची भेट होऊ शकली नाही. परंतु मुंबईला आम्हाला आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडनं शब्द मिळाला, तुम्ही काय असेल ते ऑपरेशनचं तुम्ही तो खर्च करा, तुम्ही पैशाची चिंता करू नका, जो काही खर्च असेल तो तुम्हाला ऑपरेशनचा जो काही असेल तो आम्ही आमच्या जनसेवा कार्यालयामार्फत देऊ. तर आज आद्विकच्या ऑपरेशननंतर आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय सुजयदादा विखे पाटील साहेब आणि आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून आज आद्विकला त्याच्या उपचारासाठी, त्याच्या ऑपरेशनसाठी जो काही 1.5 लाख रुपये खर्च आलेला होता तो सर्व काही आज त्यांना आज अमोल भाऊंच्या हस्ते आपण दिलेला आहे. आणि आज तसं जर पाहायला गेलं तर आद्विकचे डाव्या हाताचे 4 बोटं गेलेले आहेत. काय तो पूर्णतः त्याचा एक हात आधू झालेला आहे. त्याला पुढील भविष्यासाठी सुद्धा एक त्याला सहकार्य करण्याची सुद्धा भूमिका आदरणीय अमोल भाऊ खताळ पाटील यांनी दाखवलेली आहे. आणि मी माझ्या गावाच्या वतीने, बांगर परिवाराच्या वतीने आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील साहेब, आमदार अमोल भाऊ खताळ पाटील साहेब यांच्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.